नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, Manoj Jarange Patil यांच्या आतापर्यंत भरपूर सभा तुम्ही ऐकल्या असतील, पण Manoj Jarange Patil यांच्या आवाजातला पहिला वहिला कॉल रेकॉर्ड किंवा Manoj Jarange Patil यांची पहिली कॉल रेकॉर्डिंग ही छत्रपती संभाजीनगरच्या बैठकीसाठी व्हायरल झाली आहे. काय आहे संपूर्ण कॉल आणि कशासाठी आणि कुणाला केलेला आहे हा फोन, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही Marathi Express या आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.
हॅलो. हा, हे दादा बोलणार आहे.
हॅलो.
हा दादा, मी बोलतो राधाकृष्ण, जय शिवराय.
जय शिवराय. आपण काय करू, आता सगळे दौरे झालेत, नांदेड, लातूर, इकडं तिकडे सगळे आपले गाठी भेटी दौरा झाला, संभाजीनगर जिल्हा राहिला.
हो हो हो. हम्म, हम्म, हम्म.
तर आपण एक जिल्ह्याचा गाठीभेटी दौरा टाकू, बैठक नको पण गाठीभेटी दौरा टाकू, एका जागेवर गाठीभेटी.
चालेल दादा. बर.
तर आपण काय करू, झालट्या फाट्याला लावू पटांगणाला, शहरात उगा गर्दी होती, बायपासला लावून टाकू.
बर बर. बर बर.
सगळ्या तालुक्याला घेऊन यायची जबाबदारी तुमची. मग आपल्याला ताकद दाखवा लागेल ना संभाजीनगर जिल्ह्याची.
100% दादा, मी आपल्या तालुक्यातलं पूर्ण एक एक गाव जवळपास आज 116 गाव करणे, आता बैठकीत बसलेलो आहे घटंबरी गाव म्हणून आहे.
अरे वा
समाज बांधव आहे, फोन ओपन केलेला आहे, तर इथं समाज बांधव भरपूर मोठे बसलेले आहे.
वा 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 वा, बेस्ट. चालू दे, आपल्याला जिंकायची लढाई, सगळ्या गावकऱ्यांनी यायचंय ताकदीने.
100% दादा.
हा, आणि आता जे तारीख ठरवून आपली 21 ठरवू, जमल्यास संध्याकाळी 6 वाजता.
हा हा.
तर सगळ्या तालुक्यातल्या बांधवाला सांगायचं की आपल्या जिल्ह्याची बैठक आहे, बैठक नाही पण गाठीभेटी दौरा आहे.
चालेल दादा, तुम्ही नियोजन सांगा, मी पूर्ण ताकदीनं पुन्हा जेवढं होईल तेवढं आपण त्या गाठी चालेल दादा.
हा, पूर्ण तालुक्यातले लोक घेऊन यायचे आपले. हं?
आता आम्ही एक मिनिट, हे आमचे घटंबरी मधले बांधव बसलेले, बोला एक दोन मिनिटं त्यांच्याशी.
हो. हा, सगळ्या बांधवाला जय शिवराय. सगळेजण ताकदीने तयारी करा.
जय शिवराय दादा, जय शिवराय.
29 ऑगस्टची, 29 ऑगस्टची सगळे तयारी करा.
हो हो दादा, नक्कीच.
हा, या या, चाल, Okay okay.
हो हो हो.
तर मंडळी, हा आवाज तुम्ही ऐकलाय. हा आवाज खुद्द Manoj Jarange Patil यांचा असल्याचं सांगितलं जात आहे. 29 ऑगस्टला मुंबईला जायचं आहे आणि त्यासाठी Manoj Jarange Patil यांनी आधी पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, त्यानंतर मराठवाड्याचा दौरा केला. मग त्यामध्ये परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव अशा पद्धतीचा दौरा, ऑलमोस्ट सगळेच महत्त्वाचे जिल्हे या दरम्यान Manoj Jarange Patil यांनी पिंजून काढले. पण छत्रपती संभाजीनगर, जालना ही जी काही कर्मभूमी आहे किंवा आंतरवाली सराटी हे जालना जिल्ह्यात जरी असलं तरी छत्रपती संभाजीनगर आणि बीडच्या कनेक्टिव्हिटीमध्ये अत्यंत फास्ट कनेक्टिव्हिटी आणि फास्ट रूटवरती असलेलं गाव आहे.
पण आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येच आपली कुठलीही बैठक झालेली नाही आहे किंवा कुठलीही गाठीभेटीचा दौरा झालेला नाही आहे आणि त्यासाठी आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगरच्या तालुक्यां तालुक्यांमधनं आपण गाठीभेटीचा दौरा केला पाहिजे असं मनोज जरांगे पाटील हे या ऑडिओमधनं सांगताना आपण ऐकू शकतो. तर समोरील व्यक्ती ही राधाकिसन काकडे, राधाकिसन भाऊ काकडे अशी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या राधाकृष्ण माधवराव पाटील काकडे या फेसबुक वॉलवरती हा ऑडिओ आणि हा व्हिडिओ सध्या प्रकाशित करण्यात आलेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात या व्हिडिओला लाईक्स आणि शेअर्स मिळतात. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांचा पहिला वहिला ऑडिओ रेकॉर्डिंग ही प्रसिद्ध झाली आहे. या अगोदर मनोज जरांगे पाटील यांची कुठली कॉल रेकॉर्डिंग ही व्हायरल झाली असल्याचं कुणाच्या लक्षात नसावं. त्याचं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील हे स्वतः फार कमी बोलतात, फोनवरती कमी बोलतात. ते बोलतात ते जाहीर सभांमधनं, जाहीर भाषणांमधनं, परंतु फोनवरती ते फार कमी बोलतात असं त्यांच्या अवतीभोवती असलेल्या मंडळींकडनं सांगण्यात येतं. पण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या बैठकीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी स्वतः फोन केला असल्याचं यावेळेस राधाकिसनराव काकडे हे सांगतात. ते सांगतात की घाटंबरी नावाच्या गावामध्ये चावडी बैठक घेत असताना मनोज जरांगे पाटील यांचा फोन आला. सिल्लोड तालुक्यातल्या घाटंबरी येथे 29 ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटी ते मुंबईला आरक्षण लढ्यासाठी जाण्यासाठी आपण बैठक घेत असताना हा फोन आल्याचं त्यांनी या पोस्टमध्ये नमूद केलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीचा हा ऑडिओ कॉल सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे आणि आगामी 29 ऑगस्टच्या मुंबई दौऱ्यासाठी मोठ्या प्रमाणात तयारी ही मराठा बांधवांकडनं केली जाते आहे. तर मंडळी, 29 ऑगस्ट या दिवशी मुंबईमध्ये मराठा बांधव हे कसे पोहोचणार आहेत? 27 तारखेला ते अंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघणार आहेत, परंतु मधली जी गावं आहेत त्यांची यादी समोर आलेली आहे. पण या गावांमध्ये काय काय तयारी सुरू आहे, कशा पद्धतीच्या तयारी ह्या सुरू आहेत, याचा लवकरच डिटेल्ड व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. त्यामुळे आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि इथून पुढे येणारे व्हिडिओ हे शेअर जरूर करा. हा व्हिडिओ देखील शेअर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.